Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सौभाग्यवतीचा सर्वात महत्त्वाचा दागिना म्हणजे मंगळसूत्र. डेली वेअर मंगळसूत्रामध्ये देखील सध्या अनेक नवनवीन पॅटर्न बघायला मिळतात. काही जणींना पारंपरिक मंगळसूत्र घालायला आवडते, तर काही जणींना नवनवीन फॅशनचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडतात. हल्ली सोन्याच्या मंगळसूत्राप्रमाणे चांदीचे मंगळसूत्र घालण्याची फॅशन देखील महिलांमध्ये खूपच दिसून येते आणि चांदीच्या मंगळसूत्रामध्ये देखील सध्या अनेक फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या आणि खूपच ट्रेंडिंग असलेल्या चांदीच्या मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या असे फॅन्सी चांदीचे मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. या चांदीच्या मंगळसूत्रामध्ये लॉंग आणि शॉर्ट असे दोन्ही पॅटर्न बघायला मिळतात. डेली यूजसाठी असे नाजूक चांदीचे मंगळसूत्र घालणे महिला अधिक पसंत करत आहेत. हे मंगळसूत्र वेस्टर्न वेअर म्हणून देखील ओळखले जाते. हे असे मंगळसूत्र मॉडर्न आणि रिच लुक देतात. या मंगळसूत्रामध्ये फॅन्सी डिझाईन्सपासून पारंपरिक टचअपचे मंगळसूत्र देखील आपल्याला निवडता येतात. शॉर्ट मंगळसूत्राच्या अशा नाजूक डिझाईन्स खूप प्रिटी दिसतात. हे चांदीचे मंगळसूत्र कोणत्याही आउटफिटसोबत अगदी सहज मॅच होतात. अगदी वेस्टर्न कपड्यावरही हे असे मंगळसूत्र घालता येतात. Black beads with silver chain हे असे मंगळसूत्राचे कॉम्बिनेशन लुक अधिक इन्हान्स करतात. Stone work, kundan work, colourful ruby stone वर्कचे असे चेन पॅटर्नचे मंगळसूत्र पार्टीवेअर, फंक्शन वेअर साड्यांवर, ड्रेसवर, लेहंग्यावर तुम्ही घालू शकता. मोती, डायमंड यांच्या कॉम्बिनेशनचे असे चांदीचे मंगळसूत्र हाय क्लास आणि रॉयल दिसतात. या मंगळसूत्रामध्ये कलरफुल स्टोन वर्कचे असे मंगळसूत्र खूप छान वाटतात. या मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्ये अनेक फॅन्सी पॅटर्न आहेत, जे पाहता क्षणी हवे हवेसे वाटतात. या मंगळसूत्राबरोबर मॅचिंग कानातले देखील सोबर डिझाईनचे मिळतात, जे तुमच्या कोणत्याही आउटफिटमध्ये लुक कंप्लीट करतात. अनेकींना मंगळसूत्रामध्ये जास्त काळे मणी आवडत नाहीत, त्यांच्यासाठी मंगळसूत्राचे या फॅन्सी डिझाईन्स बेस्ट आहेत. सिंपल पण एलिगंट असे हे सिल्वर चेन मंगळसूत्र आधुनिकता आणि परंपरेचे मिश्रण आहेत. अनेकींना शंका असते की चांदीचे मंगळसूत्र म्हटल्यावर काळे पडतात. मागच्या व्हिडिओमध्ये मी काही कमेंट्स वाचल्या, पण मैत्रिणींनो, चांदीची कोणतीही वस्तू असो, ती तेव्हाच काळी पडते जेव्हा ती प्युअर नसते, ती कमी टंचाची चांदी असते. त्यामुळे मंगळसूत्र तुम्ही बनवून घेणार असाल तर ते हॉलमार्क चांदीमध्ये बनवून घेतलात तर तुमचे मंगळसूत्र हे काळे पडणार नाहीत. म्हणून तुम्ही प्युअर चांदीमध्ये असे फॅन्सी डिझायनर मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. सोन्याचे भाव आता गगनाला भिडले आहेत, त्यामुळे कमी बजेटमध्ये तुम्हाला हे मंगळसूत्र हाय क्लास आणि रिच लुक देऊ शकतात. मॉडर्न आणि हाय क्लास लुकसाठी हे मंगळसूत्र तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल हे देखील कमेंटमध्ये सांगा.